या चार नेत्यांपैकी कुणीही पंतप्रधान होऊ शकतं, संजय राऊतांनी थेट सांगितलं. मुंबई, सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. इंडिया आघाडीकडे पंतपन पंतप्रधानपदाचा चेहरा नसल्याची टीका युतीतील नेते करत असतात. युतीचे पंतप्रधानपदाचे कणखर उमेदवार विरोधकांकडे पर्याय दिसत नाहीत, अशी टीका ajitpawar यांनी केली होती. विरोधकांच्या टीकेला उत्तर खा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिले. इंडिया आघाडीची सत्ता आल्यास चार नेत्यांपैकी कुणीही पंतप्रधान होऊ शकतं, असं संजय राऊत म्हणाले. त्याला संजय राऊत यांनी उत्तर दिले, युतीकडे गेल्या दहा वर्षापासून एकच चेहरा आहे, पण आमच्याकडे बरेच पर्याय आहेत. राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि उद्धव ठाकरे यांच्यापैकी कुणीही पंतप्रधान होऊ शकतं, असं संजय राऊत म्हणाले. प्रकाश आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. चोवीस चोवीस हा त्यांचा सुरुवातीपासूनचा प्रस्ताव आहे. वंचितला आम्ही सन्मानानं सामील करून घेऊ. नरेंद्र मोदींचा प्रभाव पराभव झाला नाही तर सर्वांना तिहार जेलमध्ये जावं लागेल, ही प्रकाश आंबेडकरांची तीव्र भावना आहे. बाबासाहेबांचा वारसा ते जपतायत, त्यामुळे ते आमच्या सोबत आहेत, असं राऊत म्हणालेत.
devendrafadnavis म्हणतायत तुमच्या छाताडावर बसून राम मंदिर बनवले आहे, हिंमत असेल तर बावीस तारखेला या, हिंमत असेल तर बावीस तारखेला या.
तुमची छाती आधी मोजा. आ अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय? हे डरपोक, हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणारे लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती? बोललो ना बघा, प्रकाश आंबेडकरजी, म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत, त्यांचे एक कार्यकारिणीचं एक तिथे बैठक सुरू आहे दोन दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल, तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील, आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ, असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत. आणि <clears throat> सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे. आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं <clears throat> ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात, त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.